डॉक्टर साहेब, ॲम्ब्युलन्स बाहेर उभी आहे, थोडं बाहेर येता का? पेशंट जास्तच गंभीर आहे, तिला जरा पाहता का? काय झाले काय विचारता? अहो, पावसात गेली भिजून. फक्त भिजलीच नाही तर तिचं अंगांग गेले झिजून. याआधी कधी नव्हती असली आणीबाणी. सर्दी पडसं कसलं साहेब, थेट फुफ्फुसात गेले पाणी. कुणास ठाऊक पावसानं का बांधलाय असा चंग. मेहनतीनं मऊ केलेलं तिचं सोलून गेलंय अंग. वेदनेनं विव्हळते पण मागत नाही पाणी. पाण्यानंच तर केली तिची अशी करुण कहाणी. डॉक्टर साहेब, फुफ्फुसातील पाणी तिच्या आटेल ना? डॉक्टर साहेब, फुफ्फुसातील पाणी तिच्या आटेल ना? पुन्हा नव्या जोमानं ती अंथरुणातून उठेल ना? डॉक्टर साहेब, तिला तेवढी सलाईन द्या, तिची गात्रे गेली थिजून. करीन मी शुश्रूषा तिची, खंबीर आहे अजून. डॉक्टर साहेब, ॲम्ब्युलन्स बाहेर उभी आहे, थोडं बाहेर येता का? पेशंट जास्तच गंभीर आहे, तिला जरा पाहता का? पेशंट जास्तच गंभीर आहे, तिला जरा पाहता का?